सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे मालेगाव मुंगसे. आवक पंधरा हजार क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार बावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर. आवक तीन हजार दोनशे त्र्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर नायगाव. आवक नऊशे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे बारा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड. आवक दोन हजार एक हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर चारशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर क कमीत कमी दर चारशे एक्केचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे पाच रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक तेहतीस हजार सातशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे देवळा. आवक तीन हजार सहाशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पंचवीस रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.